पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरात आज संध्याकाळी एक मोठी होर्डिंग कोसळली आहे. संध्याकाळी आलेल्या वादळी वाऱ्यामुळे ही होर्डिंग कोसळली आहे. एक मालवाहक वाहन आणि एक दुचाकीवर ही होर्डिंग कोसळली आहे. सुदैवाने या होर्डिंग खाली कोणीही न आल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. ही होर्डिंग अधिकृत असल्याची माहिती पिंपरी चिंचवडच्या आकाशवाणी परवाना विभागाने दिली आहे. मात्र ज्या ठिकाणी ही होर्डिंग उभारण्यात आली होती ती जागाच रेड झोन आरक्षित असल्याने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सदर जागेवर होर्डिंग उभारण्यासाठी परवानगी कशी दिली असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आकाशचिन्ह परवाना विभागाने सदर होर्डिंगचा योग्यपणे स्ट्रक्चर ऑडिट न केल्याने ही होर्डिंग कोसळली आहे. कोसळलेली होर्डिंग ही आनंद गांधी यांच्या मालकीची असून होर्डिंग मालकावर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येईल अशी माहिती आकाशचिन्ह परवाना विभागाचे उपायुक्त संदीप खोत यांनी दिली आहे.
संबंधित होर्डिंग संदर्भात नेमकी प्रशासनाकडे काय माहिती आहे? होर्डिंगला परवानगी देण्यात आली?
संबंधित होर्डिंग हे आनंद ॲडव्हर्टायझिंग आनंद गांधी यांचं आहे आणि या होर्डिंगला अधिकृत होर्डिंग आहे, परवानगी देण्यात आलेली आहे.
सर, हा जो भाग पाहिला तर रेड झोन आहे. त्या रेड झोनमध्ये महानगरपालिका परवानगी देते म्हणजे नक्की काय समजून घ्यायचं?
हा जो भाग आहे या भागामध्ये पहिल्यापासूनच परवानग्या देण्यात आलेल्या आहेत.
नाही, असं असलं तरी पण तुमच्या काळात तुम्ही पाहिलं नाही कधी? पहिल्यांनी समजा ज्या चुका केल्या असतात त्या चुका परत तुम्ही तीच केली ती चूक, त्या संदर्भात काय?
परवानग्या दिलेल्या आहेत याच्यात.
हो ना, दिलं. अनधिकृत जर कुठल्या आरक्षित जागेत जर मला घर बांधायचं असेल तर तुम्ही परवानगी देणार आहात का? याचा अर्थ तो होतो ना.
रेड झोन आहे का नाही हे तपासून घेतलं जाईल आणि मग पुन्हा याचं फेर चौकशी करून
एकंदरीत आपली जी बैठक झाली होती होर्डिंग मालकासोबत 15 दिवसापूर्वी, अधिकृत परवानगी दिल्यानंतरही जर घटना घडली तर आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार होतो. तर या संदर्भातही आपण कोणाविरुद्ध गुन्हे दाखल करणार आहात का? आणि स्टेबिलिटी जे सर्टिफिकेट देणारे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांची सुद्धा चौकशी केली जाणार आहे.
त्यांच्यावर तर काय कारवाई केली जाणार? कारण की स्ट्रक्चर ऑडिट न झाल्यामुळे हे होर्डिंग कोसळली आहे.
संबंधित होर्डिंग धारकावर आपण गुन्हा दाखल करणार आहेत आणि स्टॅबिलिटी स्ट्रक्चर जे आहे सर्टिफिकेट त्याची पण तपासणी करण्यात येणार आहे.
तर शहरामध्ये असे शेकडो होर्डिंग्स आहेत ज्यांचं अशाच प्रकारे बोगस झालं असेल स्टॅबिलिटी स्ट्रक्चर ऑडिट, त्याच्यावर काय कारवाई करणार आणि आपल्याकडे क्रॉसचेकची काय व्यवस्था आहे?
हे बघा, आपण कालपासून पूर्ण शहरामधलं सर्वेक्षण करण्याला सुरुवात केलेली आहे. साधारण 2 दिवसामध्ये या सर्वेक्षणाचा रिपोर्ट आपल्या हाती येईल आणि त्याची पाहणी करून आपण सोमवारपासून पूर्ण शहरामध्ये ड्राईव्ह घेणार आहोत. जे काही अनधिकृत होर्डिंग असतील किंवा वाढीव होर्डिंग असतील पूर्ण काढून घेणार आहोत.
सर, दुर्घटनानंतर आपण
किती होर्डिंग आपल्याकडे अनधिकृत असल्याची नोंद आहे? कोणाला नोटीस बजावण्यात आल्या होत्या का? संबंधित जे होर्डिंग आहे त्यालाही नोटीस बजावण्यात आल्याची माहिती आहे.
संबंधित होर्डिंग हे अधिकृत आहे. आपल्याकडे आता सर्वेक्षण झाल्यानंतरच आपल्याला समजेल की आपल्या शहरामध्ये किती अनधिकृत होर्डिंग आहेत ते.
सर, एक वर्षापूर्वी दुर्घटना घडली होती रावेतमध्ये, त्यात 4-5 जणांचा जीव गेला होता, तरी आपल्याकडे अनधिकृत होर्डिंगची आकडेवारी नाही आहे.
अनधिकृत होर्डिंग आपण ज्यावेळी रावेची दुर्घटना घडली होती त्याच्यानंतर साधारणतः 191 होर्डिंग आपण काढले होते आणि 100% आपण अधिकृत होर्डिंग त्याच्यानंतर शहरात होते.
उंची जी आहे ती जास्त असल्याचे कळत होते. परवानगीमध्ये जी उंची होती त्यापेक्षा अधिकची उंची असल्याचं देखील
याची उंची जी लांबी 40 आहे आणि रुंदी 20 आहे.
सर, इथे हाय एक्सटेन्शन लाईट आहे, त्याच्याजवळ अशा प्रकारे होर्डिंगच्या परवानग्या देण्यात आल्या आहेत, ते काय म्हणजे असं देऊ शकतात का?
आता ते जर त्या बाजूला पडलं असतं तर हाय टेन्शनची
रेड झोनच्या
याच्याबाबत चौकशी केली जाईल आणि त्यानुसार कारवाई करण्यात येईल.
असं घटना घडू नये काय खबरदारी घेणार आहे इथून पुढे?
इथून पुढे म्हणजे आता हे सांगितलं मी की आम्ही कालपासून पूर्ण शहरामध्ये सर्वेक्षण सुरू केलेलं आहे आणि 100% होर्डिंग तर अनधिकृत असतील ते काढणारच आहोत आम्ही आणि 100% पालिकेचा.
प्रतिनिधी विनायक साबळे, maharashtra news, Pune.